मान्याचीवाडी येथे एकाच वेळी सर्व महिलांच्या रक्ताची चाचणी. सुदृढ महिला आरोग्य योजनेचा मान्याच्या वाडीत शुभारंभ. महिलांच्या इतरही होणार चाचण्या, सरपंच रवींद्र माने यांची माहिती. मान्याची वाडी येथे सुदृढ महिला आरोग्य योजनेचा नुकताच शुभारंभ करण्यात आला. या योजनेअंतर्गत गावातील सर्व गटातील महिलांच्या रक्ताच्या चाचण्या करण्यात येत असून व्याधीग्रस्त महिलांना वैद्यकीय तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उपचार करण्यात येणार आहेत. महिलांच्या आरोग्यासाठी मान्याची वाडी ग्रामपंचायतीचा उपक्रम राज्याला दिशादर्शक ठरेल, असे मत वैद्यकीय तज्ज्ञांनी व्यक्त केले. मान्याची वाडी येथील ग्रामपंचायतीच्या वतीने या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर RB Patil, SB Sutar, doctor Komal Lokare, आरोग्य सहाय्यक KC Tadvi, NT Suryavanshi, प्राथमिक आरोग्य केंद्र सनबूर, तळमावले, सळवे, काळगाव, उपकेंद्र मालदन, मुंद्रुळकोळे, जिंती यांची मदत झाली. यावेळी सरपंच रवींद्र माने, सदस्य दिलीप गुंजाळकर, मनीषा माने, लता आसळकर, निर्मला पाचुपते, सीमा माने, विठ्ठल माने, पोलीस पाटील विकास माने, वंदना पाचुपते, सुवर्णा माने आदींची उपस्थिती होती. याबरोबरच महिलांच्या इतरही विविध चाचण्या होणार असल्याची माहिती सरपंच रवींद्र माने यांनी दिली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.